Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
अतिशय अनपेक्षित सगळा हा प्रकार होता. तुम्ही विमानतळावरती दाखल होतात, तुम्हाला ताब्यात घेण्यात आलं. अ, नेमकं काय प्रकार होता, कशामुळे तुम्हाला ताब्यात घेतलं, सविस्तर सांगा.
हा, प- विमानतळावर आल्या आल्या हे जेव्हा मला अडवलं इमायग्रेशन ऑफिसरने आणि सांगितलं की तुम्हाला अरेस्ट होणार आहे, तर हे मला असं शॉकिंग नव्हतं, म्हणजे खूप शॉक नाही बसला मला, कारण मी कधीतरी अशी अपेक्षा केलेली होती की असं काहीतरी होऊ शकतं, कोणीतरी काहीतरी माझी कंप्लेंट करेल आणि असं कधीतरी होईल, पण ते आज होईल याची मला अपेक्षा नव्हती. कारण आज मला बऱ्यापैकी थकवा होता प्रवासाचा, येऊन इकडे कामं होती गावाकडे, नातेवाईकांच्या फॅमिलीला भेटायचं होतं, त्यामुळे थोडासा वैताग आला आणि त्यातनं गेलो मी, म्हणजे जे काय चौदा पंधरा तास तिथे मला थांबावं लागलं आणि त्यांनी थोडंफार प्रश्न विचारले, त्या प्र सा ज्या प्रक्रिया असतात त्यातून गेलो आणि घरी साधारणतः तीन वाजता दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे आम्ही दोन वाजता लँड झालो मुंबईमध्ये आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे ते पंचवीस तासानंतर मी इथे एरंडोलला घरी पोचलो. तर I am here now.
अ, हा काय प्रकार होता? ती तुम्ही एक पोस्ट शेअर केली होती, त्याच्याबद्दल तुम्हाला ताब्यात घेतलं होतं.
हां, सोशल मीडियावर तर मी लिहितो, कोविडच्या काळापासून मी सरकारवर कौतुक करतो, ताशेरे ओढतो वेगवेगळ्या म विषयांवर.
काय नेमकी पोस्ट काय होती?
आणि हा रिसेंटली जो नरेंद्र मोदींचा मुद्दा उपस्थित झाला होता, त्यांच्या चारित्र्यावर बोललं गेलं होतं, तर मी त्या संदर्भात हा प्रश्न उपस्थित केला होता की मोदींच्या चारित्र्यावर जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत त्याच्याबद्दल त्यांच्या समर्थकांनी प्रश्न विचारला पाहिजे आणि याच्याबद्दल दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, लोकांना, देशाला आणि जगाला कळलं पाहिजे आणि त्यातून ते क्लिअर झाले पाहिजेत. आणि क्लिअर झाले की त्याच्याने त्यांची प्रतिमा उंचावेल, देशाची प्रतिमा उंचावेल. कारण लोकांना असं डाऊटमध्ये ठेवणं, सुब्रमण्यम स्वामींसारखा एक मोठा भाजपचा नेता, कपिल मिश्रांसारखा भाजपचा मंत्री यांनी त्यांच्या चारित्र्यावर जे तारशेरे उडव उडवले आहेत याच्याबद्दल क्लॅरिफिकेशन आलं पाहिजे आणि त्यातून मोदींनी क्लिअर बाहेर आलं पाहिजे, अशा पद्धतीची माझी पोस्ट आहे. तर त्याच्याबद्दल हा प्रश्न होता.
अ, यंत्रणा तुमच्यावरती पाळत ठेवून होत्या का? आणि अ, कुटुंबीय तुमच्या सोबत होतं, पत्नीसोबत होत्या, त्यांची काय भावना होती आणि या प्रकारामुळे तुम्हाला भीती वाटते का?
मला कुठली भीती नाही वाटत, कारण हे अशा पद्धतीचे जेव्हा आपण स्टँड घेतो तेव्हा तुम्ही आपली अपेक्षा करता कधी न कधी. काही लोक तर जेलमध्ये आहेत, काही लोकांवर म्हणजे कुठले क खटले दाखल न होता पण ते काही वर्षांपासून जेलमध्ये आहेत, काही लोकांवर चुकीचे खटले दाखल झालेत आणि ते जेलमध्ये आहेत. तर मा हे कधी ना कधी आपण अपेक्षा करतो, जेव्हा तुम्ही लढत असता, जेव्हा स्वातंत्र्यासाठी आपले लोक लढले तेव्हा त्यांना जेलमध्ये जाणं हे सा सा नॉर्मल होतं. तर त्यामुळे मला भीती नाही वाटली, पण ऑब्व्हियसली घरचे जे आहेत त्यांना याची भीती वाटली की हे काय करणार, याला अरेस्ट होणार का, किती दिवस होणार, पुढे काय होणार. त्यामुळे ते they were worried, I wasn't worried too much.
पुढची काय भूमिका आहे तुमची?
माझी पुढची भूमिका काही विशेष माझ्या भूमिकेमध्ये बदल नाही आहे. असंच लोकशाहीसाठी, संविधानासाठी बोलत राहायचं, आवाज उठवत राहायचा, जनरल कॉज जे आहे आपलं सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक याच्यावर जनजागृतीपर बोलत राहायचं. ह्या प्रकरणामुळे माझ्या भूमिकेमध्ये कुठलाच बदल होणार नाही. मी कमी पण नाही करणार आणि वाढवणार पण नाही. त्यामुळे I will not change, I will stay the same.